नमस्कार, अश्विनी Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. नवरात्री स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत उपवासाचा मस्त असा masala dosa आणि चटणीची रेसिपी. आणि हे जे डोसे आहे ते अगदी पारंपरिक पद्धतीने सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. यासाठी कुठलीही ट्रिक किंवा टिप्स वापरणार नाही आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर हे डोसे बनवण्यासाठी सर्वात अगोदर घरातले एका वाटीने मोजून वाटीभर भगर घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याला पाव वाटी इथे साबुदाणा घ्यायचा आहे. साधारणतः चार चमचे भरतील एवढा साबुदाणा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आता ही भगर आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही आपल्याला पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायची आहे. जेव्हा भगर छान भिजते तेव्हा आपले जे डोसे आहे ते मस्त असे तयार होतात. भगर स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बुडेल इतपत पाणी टाकलं. आता ही पाच ते सहा तास झाकण ठेवून भिजत ठेवून देऊया. जेवढी भगर छान भिजेल तेवढे डोसे छान होणार आहे. पाच ते सहा तास झालेले आहे. मस्त असा साबुदाणाही भिजला आहे आणि भगरसुद्धा भिजलेली आहे. पुन्हा एकदा तर ह्या भगरीमधलं पाणी काढून टाकूया, स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर मिक्सरमध्ये मस्त अशी बारीक पेस्ट आपण तयार करून घेऊया. सोबतच यामध्ये मी पाव वाटीभर एवढा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालत आहे किंवा शेंगदाणे भाजून घातले तरीही चालतील. थोडं थोडं पाणी टाकून मस्त अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीची आपली जी पेस्ट आहे ही तयार झालेली आहे. एकदम फाईन पेस्ट आपण या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. ती आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता हे मिश्रण आपल्याला रात्रभरासाठी छान असं फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. फर्मेंट झालं तर आपल्याला आपले जे डोसे आहे ते मस्त असे तयार होणार आहे. यामध्ये आपल्याला इनो किंवा सोडा घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. झाकण ठेवून रात्रभर फर्मेंट करून घेऊया. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता मस्त असं बॅटर फर्मेंट झालेलं आहे. मस्त असं फुगलंसुद्धा हे आपलं पीठ तुम्हाला इथे दाखवते. अगदी मस्त हे पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. फर्मेंट झाल्याच्या नंतर आपण हे पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित फर्मेंट झालं तर आपल्याला इनो किंवा सोडा घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर मस्त असं हे आता फेटून घेतलेलं आहे. यात लगेचच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपण जेव्हा dosa टाकू तेव्हा थोडीशी पाणी टाकून ॲडजस्ट करायची आहे. तर पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया. आता या मसाला डोसासाठीची जी भाजी आहे ती तयार करून घेऊया. तर तीन उकडलेले बटाटे या ठिकाणी मी घेतलेले आहे. त्याचे छान असे काप करून घेऊया किंवा स्मॅश केले तरीही चालतील, परंतु मी सुरीने छान व्यवस्थित असे काप करून घेणार आहे. सर्व काप या ठिकाणी करून झालेले आहे. लगेचच बटाट्याच्या भाजीला आपण आता फोडणी घालून घेऊया. तर त्यासाठी कढाईमध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी मी जिरं घालत आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर इथे तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. तर इथे मी चमचाभर जिरं घातलेलं आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे किंवा हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तेलावरती काही मिनिटांसाठी परतवून घेऊया. त्यानंतर बटाटे जे आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा उकडलेला असल्यामुळे आपल्याला ही भाजी शिजवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त एक वाफ आपल्याला काढायची आहे. वरतून साधारणतः दोन ते तीन चमचे मस्त असा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाट्याच्या भाजीमध्ये जास्त काय आपण ह्यात साहित्य घालणार नाही आहोत, फक्त भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, जिरं आणि जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. लगेच चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि एक पाच मिनिटासाठी याला छान अशी वाफ काढून घेऊया. वाफ काढली की आपली जी भाजी आहे इथेही तयार झालेली आहे. मसाला डोस्यासाठीची जी भाजी ती आपली इथे तयार होणार आहे. तर झाकण ठेवून देऊया, गॅस मंद करायचा आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढल्याच्या नंतर सर्वात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगत आहे, तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर तुम्ही ती स्किप करू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया, गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजीसुद्धा साईडला ठेवून देऊया. तर भाजी आपली तयार झालेली आहे. लगेचच आता चटणीसुद्धा चटणीचीसुद्धा रेसिपी आपण आता पाहून घेऊ. चटणीसुद्धा एकदम साधी आणि सोपी आहे. त्यासाठी ते भाजलेले शेंगदाणे, ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक चमचाभर जिरं घेतलेले आहे. लगेचच सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा यामध्ये घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि एक चमचाभर यामध्ये मी साखर घालणार आहे. सोबतच दोन चमचेभर आपल्याला इथे फ्रेश दही घालायचं आहे, म्हणजे आपली जी चटणी आहे थोडीशी आंबट गोड चवीची होणार आहे. किंवा दही नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रससुद्धा यामध्ये घालू शकता. तर इथे मी दोन चमचे दही टाकलेलं आहे. सोबतच आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मस्त अशी पातळ चटणी आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. चटणी किती पातळ घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मस्त अशी आपली चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. लगेचच वरतून फोडणी घालून घेऊया. दोन चमचे शेंगदाण्याचं तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. जिरं टाकून घेतलं, सुकी लाल मिरची टाकून घेतलेली आहे आणि ही जी फोडणी आहे या चटणीच्या वरतून आपल्याला टाकायची आहे. छान व्यवस्थित मिक्स करायची आहे. आपली चटणीसुद्धा या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी ही चटणीची रेसिपी आहे. कुठलाही उपवासाचा पदार्थ असेल तर त्यासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आता लगेचच डोसे बनवायला घेऊया. तर पीठ तर आपलं तयार झालेलंच होतं. त्यानंतर इथं मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे किंवा तुमच्याकडे बिडाचा तवा असेल तर तोसुद्धा घेऊ शकता. तेलाचा थोडासा शिपका मारायचा आणि छान कॉटनच्या कपड्याने आपल्याला तवा पुसून घ्यायचा आहे आणि जे बॅटर आहे ते आपल्याला पसरवायचं आहे. तर आता हे बॅटर मी थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल अगदी तुम्ही तव्यावर टाकताच ते पसरत आहे एवढं पातळ आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हा dosa आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. वरची बाजू सुकेपर्यंत अजिबात त्याला पलटवायचं नाही. वरतून मी चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल किंवा तूप काहीही टाकू शकता आणि छान मस्त असा आपण हा dosa दोन्हीही बाजूंनी भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला वरची बाजू शेकायची नसेल तर तुम्ही खालच्याच बाजूने हा dosa शेकू शकता आणि घेऊ शकता, परंतु खालच्या बाजूने मी हलकासा शेकून घेणार आहे काही मिनिटांसाठी. पलटवून घेऊया लगेचच. खालून पहा मस्त असा भाजला गेलेला आहे. आता दुसरी बाजू मी काही मिनिटांसाठी इथं शेकून घेणार आहे. सुरुवातीला जेव्हा आपण बॅटर टाकतो तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आणि बॅटर टाकून झाल्याच्यानंतर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे आपला जो dosa आहे हा मस्त असा तयार होतो. आणि जेव्हा आपण बॅटर टाकतो तेव्हा गॅस मोठा ठेवल्यामुळे मस्त अशी जाळीसुद्धा डोशाला पडते. तर हा dosa आपला इथे तयार झालेला आहे. सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा मी डोसे तयार करून घेणार आहे. तर हे डोसे पहा काय मस्त असे तयार झालेले आहे. अगदी जसे डाळ तांदळाचे आपण भिजवून पारंपरिक पद्धतीने जसे डोसे बनवतो अगदी तसेच डोसे आपण तयार केलेले आहे. यामध्ये इनो घातलेला नाही किंवा सोडाही घातलेला नाही. मस्त असं पीठ फर्मेंट झालेलं होतं म्हणून आपले डोसेसुद्धा मस्त असे तयार झालेले आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही पारंपरिक डोशांची पद्धत ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि रेसिपी तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लगेच एक लाईक करून द्या. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.